ज्ञानोबारायच्या तुकोबारायच्या रथाच्या बाजूला तुमचा बंदोबस्त असतो. कधी कधी तुम्हाला पळावं लागतंय, माणसाच्या पायानं पाय तुमची तुडवतात, पण तितका आनंद तुम्हाला जगात कुठंच सापडायचा नाही. विचारा प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला विचारा, प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला विचारा, काय आनंद आहे तिथं. तिथे पळताना बूट नसते, सॉक्स नसते, काय न घामाघूम होते सगळे अधिकारी, घामाघूम प्रकाशराव. पण आनंद वाटतो त्यांना, आनंद वाटतो त्यांना. असं वाटतंय की आपल्याला एक ऊर्जा मिळाली. हे संतांकडे सुख आहे. विश्वातल्या प्रत्येक व्यक्तीला सुख द्यायची ताकद संतात आहे. किती वर्णन करावं त्यांचं, किती मोठी संत आहेत. आजचं एक अनन्य साधारण महत्वाचा दिवस आहे भारतीय संस्कृतीमध्ये. आज भगवान त्रिदेवांचा जन्म उत्सव आहे. या देशातली संत, या देशातल्या पतिव्रता, या दोघा इतकं मोठं जगात कोणी नाही, जगात कोणी नाही. पतिव्रतेच्या बाबत सांगायचं झालं तर तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे
आऊत झुपून दिल्यावर हानता यावा. छान प्रमाण. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, देवावर सत्ता. आज ब्रह्म विष्णू महेश आज बाल्यावस्थेत होते आजच्या दिवशी. आहे देवाचं अनन्य साधारण महत्व आहे, पण संत आणि पतिव्रता किती मोठे आहेत बघा. पंढरपुरातल्या मालकिनीच्या अंतकरणात विकास थोडीशी खिचडी शिजली. काशीतल्या मालकिनीच्या अंतकरणात थोडीशी शंकेची खिचडी शिजली. सत्यलोकाच्या मालकिनीच्या अंतकरणात थोडीशी खिचडी शिजली. पंढरपुरातली मालकीन म्हणजे लक्ष्मी, काशीतली मालकीन म्हणजे पार्वती आई साहेब, आणि सत्यलोकाच्या मालकीन म्हणजे सावित्री आई साहेब. या तिन्ही एकत्रित आल्या आणि जराशी खिचडी शिजली. खाची नाही, शंकेची.
सावित्री आई साहेब म्हणल्या, माझे मालक विश्वाचे कुंभार आहेत, विश्वाचे कुंभार, हाडामासाचा कुंभार पुरावा आहे त्याच्यासाठी. कुलाल हाडाचा बाप चाढाचा अखंड मडके घडितोरे. हे 3.5 हाताचे गाडगे तयार करायचा कारखाना. बाबाजी एकाही गाडग्याला जर छिद्र असलं तर बाई घेत नाही गाडग. उलट त्या अशा हटकून पाहत्यात, श्रीकांत पाटील अशा पाहत्यात, ते धबधब वाजलं की घेत नाहीत त्या. ऐक नाही प्रकाशराव, घेत नाहीत ते, घेत नाहीत. पण काय गाडग निर्माण केलं सावित्रीबाईच्या मालकानं. या गाडग्याला 9 छिद्र आहेत, 9 छिद्र या गाडग्याला माऊली बुवा. पण ह्या गाडग्याला 9 छिद्र असले तरी पंढरपुरातल्या मालकानं, काशीतल्या मालकानं याच्यावर एक कृपा केली. मनुष्य देहीची निज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधला. याच्यात फार मोठी कृपा केली. काही साध्य करता येते, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. फक्त ह्याच गाडग्याला अभ्यास करता येतोय, काही करता येते, काही पण.
देव
वा वा वा, असे पुरावे दिले पाहिजे. काय ताकद, नरदेह निधान लावले हाती.
मनुष्य कोणा तरी साधीना.
हा मनुष्य देह निर्माण करण्याचं दातृत्व ब्रह्मदेवाकडे पाटील साहेब. नामदेव फर्निचरवाले तुम्ही पाळणा ऐकीत असताल, पण त्या पाळण्यात पोरग झोपायची का पोरगी ते औषध तुमच्या इथं नाही आहे का नाही बाबा? हे पाळणे ऐकते पलंग हे नसते तुमच्या इथे काय तुमचे. हा हा, जमानाच आला तसा बेगडी. विश्वात डॉक्टर नाही, विश्वात एखाद्या माऊलीला औषध दिल्याच्या नंतर मुलगा का मुलगी होईल. नादकर बाबा नाही डॉक्टर, नाही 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 डॉक्टर, ते ब्रह्मदेवाच्या हातात प्रकाशराव. आता एवढी सत्ता ज्याच्या ताब्यात आहे त्यांच्या बायकोला जरासा अभिमान असेल का नाही?
असल की नाही? आज संक्रांतीच्या दिवशी 5-25 बायका आमच्या इथे जमल्या. आमच्या पोरायची माय वजनातच, माय मालक महाराज, मय मालक महाराज, आणि हरिपाठातला एक अभंग येत नाही. इतके हसू नका, ती इतकी येडपट नाही मै बायको. तुम्हाला राग येईन म्हणून तिच्यावर घेतलं, तुमचं फुकायलो हे ध्यानात ठेवा. विठाला विठाला. मला सांगायचं, एक नवऱ्याला मोठेपण असलं की बायकोला आपण मत्याची येते. साहेबाची बायको साहेबीन, महाराजाची बायको महाराजीन, चोट्टेची बायको कधी चोट्टी होत असती का? असं झालं का श्रीकांत पाटील? होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. मालकाला मोठेपण असलं की बाईला आपण मत्याच येतो. बाबाजी जगाला निर्माण करणारा हाडामासाचा कुंभार, काय विद्वत्ता असेल होत्या कुंभारात. आता देशाची संख्या मला वाटते 140-135 कोटी.